हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. अठरावा श्लोक आपण वाचत आहोत दुसऱ्या पॅरेग्राफपासून. त्याचं तात्पर्य आता पुढे वाचणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
निर्विशेषवादी अनुयायांसाठी या दिव्य अवस्थेचे वर्णन करता येणे शक्य नाही. तर निर्विशेषवादी म्हणजे कोण आहेत? जे भगवंतांना मानत नाहीत. भगवंतां भगवान श्रीकृष्णांचा सच्चिदानंदमय विग्रह आहेत, असे भगवंत आध्यात्मिक जगतात राहतात, यावर या निर्विशेषवादी लोकांचा विश्वास नसतो. आणि म्हणून प्रभुपाद म्हणत आहेत की त्यांना ही जी आता वर वर्णन केलेली जी दिव्य अवस्था आहे, भगवंतांची सेवा करणं वगैरे, ही त्यांना काही समजू शकत नाही. ते भगवंतांचं आणि या वरच्या श्लोकाचं महत्त्व जाणू शकत नाहीत. का बरं असं होतं? कारण ते काय म्हणतात, परमसत्य निराकार असतं. तर पुढे वाचते आहे, परंतु महाराज अमरीश यांच्या क्रियांच्या उपर्युक्त वर्णनावरून दिसून येते की कृष्ण भावनाभावित मनुष्यासाठी ही अवस्था अत्यंत व्यवहार्य आणि सहज सुलभ असते. तर महाराज अमरीश आहेत, त्यांच्या ह्या वर वर्णन केलेलं आहे. बघा, उपर्युक्त म्हणजे वर वर्णन केलेलं जे आहे त्या क्रिया आहेत, त्याच्यावरून काय जाणू शकतो आपण की जो कृष्ण भावनाभावित मनुष्य आहे त्याच्यासाठी हे सगळे जे कार्य आहेत ती अत्यंत व्यवहार्य आणि सहज सुलभ आहेत. तर हा जो कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे तो काय करतो, अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं श्रवण करतो आणि भगवंतांविषयी ज्ञान प्राप्त करतो आणि भक्तांच्या संगात राहतो तो. आणि त्यामुळे तो जाणतो की मला मनुष्य जन्म मिळाला आहे आणि हा मनुष्य जन्म मला सफल करायचा असेल तर मला भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायला हवी. आणि हे जाणतोय हा भक्त आणि भक्तिमय सेवेमध्ये तो मग्न होतो आहे आणि आपल्या जीवनाचं केंद्रबिंदू तो भगवान श्रीकृष्णांना बनवतो आणि असं बनवून तो काय कृष्ण भावनाभावित कार्य करतो. म्हणून इथे म्हटलंय ना की कृष्ण भावनाभावित मनुष्यासाठी ही अवस्था अत्यंत व्यवहार्य आणि सहज सुलभ आहे. तर <clears throat> तो भक्त जाणतोय की केवळ भगवान श्रीकृष्णांची भक्ती करूनच माझं कल्याण होणार आहे. तर कशा रीतीने हे जे कार्य आहे ते व्यवहार्य आहे. तर वैष्णव आचार्य समजवत आहेत की हा जो भक्त आहे तो आपल्या मनात जाणतो आहे, त्यांनी वैदिक शास्त्र श्रवण केल्यामुळे तो जाणतोय की मी भगवान श्रीकृष्णांचा दास आहे आणि मग त्याच्यासाठी सगळी जी भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करणं आहे ती सहज सोपी होतात. तर यासाठी वैष्णवाचार्य उदाहरण देतात की एखादा जो शेतकरी आहे ज्याचा नियम काय आहे की रोज उठणं, सकाळचं आवरणं आणि शेतात जाणं आणि शेताची शेतीची कामं करणं. तर असा शेतकरी आहे जो जो सकाळी उठतो आहे तर तो लगेच जाणतो की मी शेतकरी आहे आणि मला या शेतीच्या कार्यामध्ये आता मग्न व्हायचं आहे. तर आणखीन एक उदाहरण दिलं जातं की जी घरातली प्रमुख स्त्री आहे ती जेव्हा सकाळी उठते आहे तेव्हा ती जाणते की या घरात आता मला कार्य करायची आहेत आणि ती लगेचच सगळं आटपून आपल्या कार्याला लागते. घरातला पुरुष आहे तो जेव्हा सकाळी उठतो तेव्हा तो जाणतो की हे एवढं मोठं कुटुंब आहे, हे माझ्यावर अवलंबून आहे आणि या कुटुंबासाठी मला कमवायला जायचं आहे आणि त्यामुळे तो आपली सकाळची कार्य आटपतो आणि आपली आपल्या कार्याला लागतो. तर हे सगळं काय आहे, सहजपणे घडत असतं. तसंच जेव्हा मनुष्य जाणतो की मी भगवान श्रीकृष्णांचा दास आहे, ते माझे स्वामी आहेत आणि मग असा भक्त जो आहे तो भगवान श्रीकृष्णांची सेवा करण्यामध्ये मग्न होतो. तर हा भक्त आहे त्याला असं म्हटलं जातं की नित्यम भागवत सेवया, त्यांनी नेहमी भगवंतांविषयी श्रवण करत राहायला पाहिजे, ज्याने काय जेणेकरून काय होईल, त्याला जी आपली ओळख आहे की मी कृष्णदास आहे ती त्याच्या मनात कायम राहील आणि त्यानुसार तो कार्य करत राहील, भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी सर्व कार्य करत राहील. जोपर्यंत भगवंतांच्या स्मरणाद्वारे मन भगवंतांच्या चरणकमलांवर स्थित केले जात नाही तोपर्यंत अशा दिव्य क्रियांमध्ये युक्त होणे अशक्य असते. म्हणून भगवत भक्तीमध्ये या विहित क्रियांना अर्चन किंवा भगवत सेवेमध्ये सर्व इंद्रियांना युक्त करणे असे म्हणतात. तर प्रभुपाद आता काय समजवतायत की जोपर्यंत भगवंतांचं स्मरण व्यक्ती करत नाहीये तिथपर्यंत काय त्याचं मन आहे ते भगवंतांच्या चरणकमलावर स्थित होणार नाही. आणि मन जर भगवंतांच्या चरणकमलावर स्थित झालं नाही तर वर ज्या विविध क्रिया ज्या अमरीश महाराजांनी सहजरित्या केल्यात त्या दिव्य क्रियामध्ये मनुष्य युक्तही होऊ शकणार नाही. आणि म्हणून काय केलं पाहिजे मनुष्याने भगवत भक्तीमध्ये या विहित क्रियांना अर्चन किंवा भगवत सेवेमध्ये सर्व इंद्रियांना युक्त करणे असे म्हणतात. तर त्यांनी आपल्या सगळ्या इंद्रियांना भगवंतांच्या सेवेत लावायला हवं. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की सॉरी तर वैदिक शास्त्रामध्ये सांगितलंय की परमसत्य परमतत्व हे कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहेत. भगवान श्रीकृष्ण कोण आहेत? पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. आणि ते कोण आहेत? सच्चित आनंदमय व्यक्ती आहेत. भगवंतांना दिव्य इंद्रिय आहेत. आणि जेव्हा कोणी भक्त आहे जो भगवान श्रीकृष्णांचं नाम घेतो, भगवंतांचा नाम जप करतो, तेव्हा तो जप आहे तो भगवान श्रीकृष्ण ऐकतात. आणि भक्ताने प्रेमाने आणि भक्तिभावाने अर्पण केलेली प्रत्येक गोष्ट आहे ते भगवान श्रीकृष्ण स्वीकारतात. तर भगवंतांबद्दल म्हटलं जातं की भावग्राही जनार्दन. तर भगवंत हा आपल्या भक्तांचा भाव स्वीकारतात. तर श्रवण, कीर्तन, स्मरण आणि पूजन याद्वारे भक्ताने भगवान श्रीकृष्णांची भक्ती करावी असं वैदिक शास्त्रात सांगितलं आहे. श्रवण म्हणजे काय? भगवंतांविषयी श्रवण करत राहणं नियमितपणे. कीर्तन म्हणजे यामध्ये भगवंतांच्या नामाचा जप करणं येतं, मोठ्याने हरिनाम संकीर्तन एकत्र मिळून कीर्तन केलं जातं तेही येतं. स्मरण, स्मरण म्हणजे काय? जे काही भगवंतांविषयी आपण श्रवण करतो आहोत तर त्याचं चिंतन स्मरण केलं पाहिजे. आणि पुढे आहे पूजन. तर पूजन आपण म्हणतो ना पूजन अर्चन, तर भगवंतांचं पूजन पण आपण केलं पाहिजे. तर इथे आपण आता वाचलं बघा की भगवत भक्तीमध्ये या विहित क्रियांना अर्चन किंवा भगवत सेवेमध्ये सर्व इंद्रियांना युक्त करणे असे म्हणतात. तर हे जे अर्चन शब्द आहे ते म्हणजेच काय आहे? पूजन आहे. तर कृष्ण अर्थे अखिल चेष्टा असं सांगितलं जातं. तर कृष्ण अर्थे म्हणजे भगवान श्रीकृष्णांसाठी, अखिल म्हणजे प्रत्येक, सर्व, चेष्टा म्हणजे प्रयत्न. तर व्यक्तीने काय भगवंतांच्या संतुष्टीसाठीच प्रत्येक कार्य प्रयत्न केला पाहिजे. पुढे वाचते आहे, इंद्रिय आणि मनाला कार्यरत ठेवणे आवश्यक असते, केवळ निग्रह करणे व्यवहार्य नाही. तर दोन गोष्टी सांगितल्यात की नुसतं निग्रह करणं काही व्यवहार्य नाहीये, नुसतं इंद्रिय आणि मन आवरून ठेवणं हे व्यवहार्य नाहीये, तर इंद्रिय आणि मनाला कार्यरत ठेवणंही आवश्यक आहे. तर इंद्रिय आणि मन सतत काय आहे आपल्या मागण्या करत असतात आणि म्हणून त्या इंद्रियांना आणि मनाला कुठेतरी एंगेज करणं म्हणजेच कार्यरत करणं, गुंतवणं आवश्यक असतं. नुसतं आवरून धरत बसलो तर काय आहे, कधीतरी ही इंद्रिय हे मन आहे ते कुठेतरी भरक भरकटणारच.
म्हणून सर्वसामान्य लोकांना आणि विशेष करून जे संन्यास आश्रमी नाहीत त्यांच्यासाठी वर सांगितल्याप्रमाणे इंद्रियांना आणि मनाला दिव्य क्रियांमध्ये मग्न करणे ही दिव्यत्वाच्या प्राप्तीसाठी परिपूर्ण विधी आहे. तर इथे पूर्ण वाक्य करते आणि मग सांगते, या विधीलाच भगवद्गीतेमध्ये युक्त म्हणण्यात आले आहे. तर प्रभुपाद इथे वर्णन करता आहेत की जे सर्वसामान्य लोक आहेत आणि ज्यांनी अजून संन्यासाश्रम स्वीकारलेला नाहीये, तर असे व्यक्ती काय आहेत, त्यांनी आपली इंद्रिय आणि मन हे दिव्य कार्यात लावायलाच हवीत, तरच काय होणार आहे, दिव्यत्व जे भगवत प्राप्ती आहे त्यासाठी म्हणजे ती त्यांना प्राप्त होऊ शकेल. तर हे सगळं आपल्या मनाला आणि इंद्रियांना दिव्य क्रियामध्ये मग्न करणं, जसं भग अंबरीश महाराजांनी केलं, तर काय होईल, <clears throat> तो परिपूर्ण विधी होईल. आणि ह्यालाच काय म्हटलं जातं, युक्त म्हणण्यात येतं. जसे या श्लोकामध्ये म्हटलं आहे ना, शेवटचे शब्द आहेत बघ, युक्त इति उच्यते तदा, म्हणजे तो काय आहे, यथायोग्यपणे योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते. तर संन्यासी जो असतो त्यांनी काय आहे, सर्व संग परित्याग केलेला असतो. पण सामान्य व्यक्ती आहे त्या तो काय कुटुंबात राहतो, अनेक सारी आसक्ती असते, आकर्षण असतात त्याला, तर मग त्याच्यासाठी इंद्रिय आणि मनाला नियंत्रित करणं हे कठीण असतं. तर त्यामुळे ह्या श्लोकामध्ये प्रभुपादांनी अंबरीश महाराजांचे ते श्लोक सांगून आपल्याला मार्गदर्शन केलंय की जसं अंबरीश महाराजांनी आपल्या मनाने आणि इंद्रियाने भगवंतांची सेवा केली, ते त्यात मग्न राहिले, तर तसेच आपण देखील आपल्या इंद्रियाला आणि मनाला भगवत सेवेत लावलं पाहिजे. आणि यालाच काय म्हटलं जातं, युक्त म्हटलं जातं. तर आपला हा जो अठरावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.